नमस्कार, आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News आणि आपण आलेलो आहोत चांदवडच्या पोलीस स्टेशन कार्यालयामध्ये. आणि पोलीस स्टेशनच्या कार्यालयामध्ये येण्याचं कारण म्हणजे काल व्हायरल होत असलेले जे व्हिडिओ, ज्या नांदूरटेकच्या शेतकरी कुटुंबातील दोन अल्पवयीन मुली काल दुपारपासून बेपत्ता होत्या, त्या चांदवडच्या NH3 हायवेच्या चौफुलीपासून पर्यंत त्या दिसत होत्या, तिथून त्या बेपत्ता झाल्या होत्या आणि सगळीकडे चिंतेचं वातावरण पसरलं होतं. आणि चांदवड तालुक्यात ही वाऱ्याच्या वेगानं ही न्यूज सगळीकडे पसरली आणि हे त्या संदर्भात सदरील मुलींचे नातेवाईक या चांदवडच्या पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले आणि चांदवडच्या पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्यानंतर या ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक आहे कैलासजी वाघ साहेब यांनी अतिशय त्यांचे तात्काळ यंत्रणा राबवली आणि लगेचच FIR दाखल करून तपासाची चक्र फिरवण्यात आली. आणि मात्र तपासाची चक्र फिरवत असताना या ठिकाणी सर्वच यंत्रणा कामाला लागलेल्या असताना मात्र आज सकाळी 8 वाजेपर्यंत या मुली दिसून आल्या नव्हत्या. परंतु 8 वाजेनंतर एक चमत्कारासारखंच एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे अशी की या मुली अचानकपणे चांदवडच्या परत NH3 हायवेच्या राज्य त्या महामार्गावरती बसमध्ये दिसून आल्या. त्या बसमध्ये दिसून कशा आल्या की या बसमध्ये त्या मुली पाठीमागे बसलेल्या होत्या, परंतु चांदवड येथील एक मुलगी होती, ती मुलगी त्या बसमध्ये चढली आणि तिने त्या बसमध्ये चढलेल्या असताना त्या मुलीला, त्या दोघी मुलींना बघितलं आणि तिच्या निदर्शनास आलं, तिने खाली उभे असलेले जे गृहस्थ होते त्यांना आवाज दिला, या मुली त्या हरवल्या त्याच आहे की काय, एकदा व्हेरीफाय करा म्हणून वरती त्या मुलीचे नातेवाईकच त्या ठिकाणी शोध घेत असताना तिथं ते होते आणि त्यांनी त्या मुलींना ओळखलं आणि ती जी काजल पवार मुलगी होती त्या मुलीने तत्परता दाखवली. मालेगावकडे जाणाऱ्या बसमध्ये या मुली बसलेल्या असताना त्या काजल पवारने या मुलींना त्या खाली असलेल्या माणसांच्या निदर्शनास आणून दिल्यामुळे या दोन मुली तिथं व्हेरीफाय झाल्या आणि त्यांना खाली उतरवण्यात आलं आणि खाली उतरवल्यानंतर त्या चांदवड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आल्या. आणि ज्यांना त्या मुली दिसल्या, जी मुलगी काजल पवार आहे तिच्या अतिशय या ठिकाणी हे नातेवाईक आभार मानताय का त्या मुलीच्या तत्परतेमुळे, नाहीतर त्या मुली परत मालेगावच्या दिशेने बसमध्ये चालल्या होत्या, अनर्थ घडू शकत होता, पुढे त्यांच्याबद्दल काहीतरी अनुचित प्रकार घडला असता. परंतु या ठिकाणी या नवतरुणांच्या आणि त्या तरुणीच्या या तत्परतेमुळे हा होणारा अनर्थ टळलेला आहे. आणि सदरील ज्या मुलीने यांना बसमध्ये बोलवलं आणि त्या मुली ओळखायला लावल्या, आपण यांच्याशी बोलूया. भाऊ, आपलं नाव काय आणि आपल्याला कशी माहिती मिळाली?
माझं नाव सागर सोमनाथ साठे. मी चांदवड तिथं पेट्रोल पंपच्या चौफुलीवर उभा होतो. त्या काजल पवारने मला आवाज देऊन बोलवलं की दादा तुम्ही इकडे या, मुली आपल्याला सापडलेल्या आहे म्हणे. मग मी बसमध्ये चढलो आणि त्या मुलींना खाली घेतलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं.
पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर आता पोलिसांनी मात्र त्यांची जी तपासाची चक्र होती, आता त्या मुली नक्की कुठे गेल्या होत्या, रात्रभर कुठे होत्या आणि त्या मुली नक्की नाशिकच्या दिशेने आल्या. परंतु जर तपास यंत्रणा जर चांदवड पोलीस इतकी तत्परतेनं करत असेल तर नाशिक पोलीस नक्की काय करत होते? जर नक्कीच जर ह्या मुली जर नाशिकला गेल्या असतील तर तिथली पोलीस नक्की त्या एरियामध्ये चौकशीमध्ये त्यांना निदर्शनास का आल्या नाही हे पण आता आपल्याला बघणं महत्वाचं आहे. आणि यानंतर या ठिकाणी अनेक नातेवाईक काही सरपंच आहे नांदुरटेकचे, त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल त्या मुली मिळून आल्या त्याबद्दल?
त्या मुली मिळून आल्याबद्दल आमच्या गावावर जे संकट आलं होतं ते संकट आज दूर झालेलं आहे. काल सकाळी 11 वाजता, 9:30 वाजता त्या मुली घराच्या बाहेर पडल्या आणि सायंकाळी 6 वाजता त्या मुलीच्या वडिलांचा रात्री मला फोन आला का माझ्या मुली शाळेतून घरी आल्या नाही सरपंच, आपण काहीतरी करू. मग मी त्यांना ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केला आणि 15-20 मिनिटातच पोलीस स्टेशनचे PI साहेब वाघ साहेब चांदवड नांदुरटेक येथे येऊन तिथंच ताबडतोब त्या मुलीच्या वडिलांचे जाबजबाब घेतले आणि आम्हाला दोघांना गाडीत बसून चांदवड येथे आणून FIR दाखल करून घेतली. त्यानंतर त्यांनी ताबडतोब 3-4 पथक तयार करून घेतलं आणि चांदवडचा परिसर, चांदवड शहर हे सर्व पिंजून काढलं, तरी त्या मुली मिळून आल्या नाही. पण आज सकाळी 8:30 वाजता मला सागर साठेंचा फोन आला. नाशिक मालेगाव गाडी जात होती आणि त्या गाडीमध्ये वरच्या गावातील चांदवडीतील काजल पवार नावाची मुलगी चढली गाडीत बसण्यासाठी मालेगावला जाण्यासाठी, तर तिला त्या मुली आढळून आल्या आणि तिनं त्या सागर साठे नावाचा माणूस तिथं उभा होता, त्याला आवाज दिला, भाऊ इकडे या म्हणे, ह्या नांदुरटेकच्या मुली आहे. आणि त्यांनी ताबडतोब तत्परतेने त्या मुली खाली उतरून घेतल्या आणि पोलीस स्टेशनला आणलं. आम्हाला खूप खूप असा आज जे दुर्दैवी संकट आलं होतं ते <clears throat> आम्हाला खूप आनंद झाला आहे.
धन्यवाद.
आणि मी जास्तीत जास्त चांदवड पोलीस स्टेशननी जी तत्परता दाखवली, ज्यांनी जी मेहनत घेतली, त्या चांदवड पोलीस स्टेशनचे नांदुरटेक ग्रामपंचायतीच्या वतीने, नांदुरटेक गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपण काय सांगाल या संदर्भात?
आम्ही नांदुरटेकमध्ये सर्व ग्रामस्थ रात्रभर झोपलेलो नाही. त्याचबरोबर चांदवड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी रात्रभर आमच्या सोबत होते. त्यांनी सर्व परिसरातील CCTV check केले, परंतु निदर्शनास असं आलं, ज्यावेळेस आम्ही प्रत्येक ठिकाणचे कॅमेरे चेक करत करत पुढे सरकत गेलो तर मुख्य ज्या रहदारी करणाऱ्या जागा आहे तिथं आम्हाला कॅमेरे दिसून नाही आले. काही दुकानांचे परिसर बघितले पण ते त्यांच्या स्पेसमध्येच तेवढे कॅमेरे कव्हर केलेले आहे.
बंद आढळून
त्यामुळे ते कॅमेरे बरेच ठिकाणचे बंद आढळून आले आम्हाला. तर इथून पुढे सुरक्षेच्या दृष्टीने तिथं कॅमेरे बसवण्यात यावे. जिथे जिथे कॉलेजच्या शाळकरी जे मुलं रहदारी करतात त्या ठिकाणी कॅमेरे बसवण्यात यावे, अशी आमची सर्वांची मागणी.
व्हॉट्सअप.
रहदारीच्या ठिकाणी, चौफुलीच्या ठिकाणी या नगर परिषदेने नाहीतर या चांदवड नगर परिषद प्रशासनाने CCTV बसवण्याचा आता महत्वाचं ठरणार आहे. आणि अशा घटना आता घडोघडी घडत आहे. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक घटना या ठिकाणी निदर्शनास येत आहे. त्या संदर्भात असे CCTVचे जर यंत्रणा या ठिकाणी असेल तर तपास करण्यासाठी योग्य अशी दिशा मिळू शकते, असं या ठिकाणी उपस्थितांचं म्हणणं आहे. त्यानंतर आपण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आता जनतेला असं आवाहन करूया की या लहानग्या मुली आता परिवाराच्या ताब्यात आहेत, पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत. त्यांचा जो फोटो व्हायरल होत आहे त्या फोटोला यापुढे कुणी व्हायरल करू नये आणि त्या मुलींची कुठे नाहक काही असं फोटो व्हायरल करून काय अनुचित प्रकार घडू नये अशी दखल या सर्वांनी प्रेक्षकांनी घ्यावी अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.